Hadapsar भागातील काळेपडळ येथील एक धक्कादायक प्रकरण उघडकीस आले आहे. सोसायटीमध्ये Hindu सण साजरे करू नका, आम्हाला त्याचा त्रास होतो, सोसायटीमध्ये भगवे झेंडे लावू नका अशी नोटीस 27 मुस्लिमांनी पाठवली असल्याने काळेपडळ परिसरात Hindu समाज त्याचा विरोध करण्यासाठी एकत्र आला आहे. यावेळी गिनी सोसायटीचे चेअरमॅन विलास महिंद्रे म्हणाले की मागील काही वर्षांपासून आम्ही काळेपडळ येथील गिनी सोसायटीमध्ये एकत्र राहत आहोत. काही दिवसांपूर्वी आमच्या सोसायटीत मुस्लिम बांधवांनी आम्हाला नोटीस पाठवली आणि येथे Hindu धर्मांचे उत्सव साजरी करू नयेत, इथे असणारे भगवे झेंडे काढून टाकण्यात यावे असे सांगण्यात आले. हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, त्यामुळे आम्ही इथे हे भगवे झेंडे लावणारच. या सोसायटीमध्ये Hindu उत्सव सण साजरे केल्यास मुस्लिम लोकांना त्याचा त्रास होतो असे त्याच्यामध्ये नमूद केले आहे. आम्हाला हे कळत नाही की इतक्या वर्षापासून आम्ही एकत्र राहत आहोत, अचानक असं काय घडले की त्यांना या गोष्टीचा त्रास होऊ लागला. त्याच्या पाठीमागे काहीतरी षडयंत्र आहे. आमच्या सोसायटीमध्ये 384 फ्लॅट आहेत, त्याच्यामध्ये फक्त 27 मुस्लिम समाजाचे आहेत. 27 मुस्लिम लोकांनाच का आमची अडचण होते हे आम्हाला अजून समजले नाही.
सर्वप्रथम धन्यवाद की तुम्ही या माध्यमा थ्रू मला बोलण्याची संधी दिली. माझं नाव विलास महेंद्रे, मी या सोसायटीचा सेक्रेटरी आहे आणि माझे सहकारी गिरीश मिंच महेंद्रे. मागील 15 वर्षापासून आम्ही सगळं सर्व धर्म समभाव या उद्देशाने आम्ही या सोसायटीमध्ये राहतो. सगळे सण आम्ही साजरे करतो आणि ते साजरे करत असताना आम्ही कुठेही कोणाची अवहेलना होऊ नये याची पूर्ण काळजी घेतली. पण आता मागील मला वाटतं 5 तारखेला आम्हाला नोटीस मिळाली. काही मुस्लिम बांधवांनी ती नोटीस आम्हाला दिली की मंदिर जे तुम्हाला दिसतंय तुमच्यासमोर स्ट्रक्चर आहे, इथे मंडप जो आम्ही बांधलेला आहे तो या स्ट्रक्चरला प्रोटेक्ट करण्यासाठी आम्ही बांधलेला होता. तसंच हे जे काही कन्स्ट्रक्शन आहे रिमुवेबल कन्स्ट्रक्शन आहे, हे कन्स्ट्रक्शन का केलं असा आम्हाला सवाल करण्यात आला. आणि त्याचसोबत इथे जे भगवे झेंडे दिसत आहेत त्या झेंड्यांबद्दल त्यांचा आक्षेप होता. माझं एक स्पष्ट मत आहे की जर महाराष्ट्रामध्ये राहायचं असेल आणि जर आपण महाराष्ट्रीयन आहोत, आपण शिवरायांच्या या महाराष्ट्रामध्ये राहतो, छत्रपती शिवाजी महाराजांनी जो भगवा झेंडा सगळीकडे फडकवला तो झेंडा आपल्या इकडे असायला पाहिजे आणि तो आम्ही तो जाणवणार, तो आम्ही इथं लावणार. आणि त्यांनी झेंड्यावर सुद्धा ऑब्जेक्शन घेतलं आहे. त्याच सोबत Hindu सण जे आपण साजरे करतो त्यामुळे त्यांना त्रास होतो आहे असंही त्यांनी त्यामध्ये नमूद केलेलं आहे. मला एक गोष्ट कळत नाही आहे की इतक्या दिवसापासून जर आपण 15 वर्षापासून या सोसायटीमध्ये राहतो, सगळं सोबत राहतो आहे, अचानक असं काय घडलं? तर यामध्ये कोणीतरी कारस्थान करतं आहे, कोणीतरी असे व्यक्ती असतील जे या गोष्टी बोलत आहेत किंवा वधवून घेत आहेत दुसऱ्यांकडनं, असा माझा समज आहे. आणि तो कदाचित त्यांनी तो समज सामंजस्याने आमच्यासोबत बसून तो पूर्ण करावा, अदरवाईज याला आम्ही वरती नेण्यामध्ये तत्पर आहोत. त्यांच्या नोटीसचं उत्तर आम्ही दिलेलं आहे सोसायटीतर्फे, लिगल नोटीस दिलेली आहे. आत्ता जे काही दिसतंय तुम्हाला हे सगळं लिगली आहे. इथे 384 फ्लॅट आहे, 384 फ्लॅट्स आहेत, त्याच्यामध्ये 27 फ्लॅट फक्त मुस्लिम फ्लॅट आहे. 27 फ्लॅट धारकांनी असा आक्षेप घ्यावा हे अपेक्षित नव्हतं, कारण त्यामध्ये सर्व धर्म आहे. इथं ख्रिश्चन असतील, 10-12 फ्लॅट्स ख्रिश्चनचे असतील, बाकी धर्माचे सुद्धा फ्लॅट्स असतील. त्यांनी कोणीही आक्षेप घेतलेला नाही, त्यांनी कुठेही विरोध केलेला नाही आहे. फक्त 27 फ्लॅटपासून विरोध आला आहे. ही खरंच म्हणजे काय म्हणू त्याला आपण, घृणास्पद आहे. असं करायला नाही पाहिजे. इथं आपण एकाने राहतोय, एकाने राहायला पाहिजे आणि जिथे मेजॉरिटी आहे तिथं तेच बनणार, त्याबद्दल शंका नाही. Thank you. 100% 100% कोणतरी या लोकांना फुसलवतं आहे, यांना सांगतं आहे की हे असं करायला, अदरवाईज आमच्या इथले लोक असं करणार नाही असं मला म्हणजे मनापासून वाटतं, ते करणार नाही. कारण आत्ताच एक कार्यक्रम आम्ही त्यांचा घेतला, what is the iftar party, जे 15 वर्षामध्ये कधीही घडलं नाही ते आम्ही इथं करून घेतलं. इफ्तार पार्टी आम्ही त्यांना इथं करायला काय म्हणतात आपण त्याला, साजरा करण्यासाठी आपण परमिशन दिली. ही 15 वर्षातून पहिल्यांदा झालं आणि ते झालं.